जे माजी तालुका अध्यक्ष सुधाकर भाऊ जावळे, त्यांच्या धर्मपत्नी माजी सरपंच रोहिणीताई जावळे, त्यांच्यासोबत त्यांच्या जावळे परिवारातील सदस्य संदीप सरोदे यांच्या परिवारातील सदस्य, त्यानंतर तळवेल येथील आपले प्रकाश भाऊ सोनवणे त्यांच्या परिवारातील सदस्य, दर्यापूर येथील आमचे माजी उपसभापती अनिताताई अविनाश पाटील हे या परिवारातले सदस्य जे आहे एक पंचवीस सदस्य मागील मागच्या वर्षी ते तेवीस तारखेला नेपाळ येथील काठमांडू येथे जात असताना त्यांचं अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि एक प्रकारे वरणगाव वरणगाववर शोककळा पसरली की एक वरणगाव शहराच्या विकासामध्ये त्यांचा सुद्धा वाटा मोठ्या पद्धतीमध्ये होता. असे गावाचे प्रमुख व्यक्ती या नेपाळ दुर्घटनेमध्ये तिथे मृत्युमुखी पडले. हा एक प्रकारे काळाने आपल्या हिच्यावर एक क्रूर अशा प्रकारचा आघात त्या माध्यमातून हिच्यामध्ये केला. अत्यंत वरणगाव शहर हे दुःखामध्ये होतं. त्या दुःखामध्ये असताना अत्यंत शोककळा या वरणगाव शहरावर पसरली होती. आणि आजचाच दिवस जो की आजच्या दिवशी या सुधाकर भाऊ यांच्या प्रतिमेला व जावळे परिवार, सरोदे परिवार, सोनवणे परिवार, पाटील परिवार, बंगाळे परिवार, पंकज भाऊ बंगाळे, राणे परिवार अशा या परिवाराच्या मृत पावलेल्या इथे या व्यक्तींना आम्ही इथे भारतीय जनता पार्टी वरणगाव शहराच्या वतीने इथे श्रद्धांजली इथे प्रथम पुण्यस्मरणानिमित्त इथे श्रद्धांजली अर्पण इथे करतोय. आमच्या वरणगाव शहराचं मोठं नुकसान हिच्यामध्ये झालेलं आहे, त्याकरता हे नुकसान कधी न भरून निघणार आहे. आणि अशा हिच्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो एवढी आम्ही प्रभूचरणी इथे प्रार्थना व्यक्त करणार आहोत. त्यांच्या परिवाराला हे दुःख पेलवण्याची शक्ती परमेश्वर देवो एवढी सगळी देवाला हिच्यामध्ये प्रार्थना करणार आहोत. पार्टीच्या वतीनं इथे भावपूर्ण श्रद्धांजली इथे व्यक्त करतो.